नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy या चॅनलवर तुमचं सर्वांचे मनापूर्वक स्वागत. तर आज बनवणार आहे मस्त अशी छान रसरशीत बालुशाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तुम्हीही करून खा. ह्या दिवाळीला असं गोड पदार्थ म्हणजेच बालुशाही, जो की तो सगळ्यांना आवडणारा बालुशाही. तर हे ना इतकी छान झाली. तर हे बघा किती मस्त झाली ना. तर चला आता मी तुम्हाला सांगते कशी करायची. तरी ते मी एक पातेलं घेतलं आहे आणि आता छान असा पाक करून घेणार आहे. तर पाक करण्याच्या अगोदरच तुम्हाला एक सांगते की बालुशाहीचा किंवा जिलेबीचा पाक असतो ना, तर तो जास्त एक तारी किंवा दोन तारी होऊन द्यायचा नाही, नाहीतर काय जो पाक आहे ना तो असा घट्ट होतो बालुशाहीवर किंवा साखरेवर. तर तो फक्त एक उकळ काढायची आणि त्यानंतर 1-1.5 मिनिटातच आपला गॅस बंद करायचा. तरी ते मी घेतलं आता एक वाटी साखर आणि त्यानंतर घेतली अर्धी वाटी साखर, म्हणजे 1.5 वाटी साखर घेतली आणि त्यानंतर एक वाटी पाणी घेते. तर पाणी आणि साखर सारखी घ्यायची नाही, साखर जास्तच घ्यायची आणि पाणी फक्त एकच वाटी घ्यायचं. तर चला आता मी गॅस चालू करते आणि आता इथे चांगला असा पाक तयार करून घेते. तर मी आज आहे ना आवाज म्यूट का केला आहे, कारण की बाहेर बसल्या आहे आजीबाई म्हणजे म्हाताऱ्या, तर त्यांचा आवाज इतका चालू होता ना, त्यांचं कुरबुर कुरबुर म्हटलं आपल्या व्हिडिओमध्ये डिस्टर्ब होईल, त्याच्यामुळे ना मी आवाज म्यूट केलेला आहे आणि असं सांगते.
तर हे बघा, आता इथे ना असा मी साखरेची उकळ काढून घ्यायची. इथे मी पाक टाकलेला आहे पाण्याला. तर पाक आहे ना जिलेबीसाठी एक किंवा दोन तारे असं होऊन द्यायचं नाही, फक्त छान असा
तर हे बघा आता इथे ना साखरेने एकदम मस्त मिक्स पाणी करून घेतलंय.
उकळून द्यायचा आणि 1-2 मिनटं चालू ठेवायचा. उकळ आल्याच नंतर लगेच गॅस बंद करायचा.
तर आता याची एक उकळ काढेपर्यंत बघूया.
आता तोपर्यंत इकडं छान असा पाक होईपर्यंत मी इकडे जिलेबीला पीठ भिजून घेते.
तर आता इकडे कुकर सॉरी गॅस चालूच आहे.
तर चला आता मी तुम्हाला जवळून दाखवते.
तर तोपर्यंत आता इथे बघा छान अशी उकळ आलेली आहे. तर आता इथे उकळ आलेली आल्या आल्यास की मी फक्त 1 मिनटं, 1 किंवा 1.5 मिनटं चालू ठेवला गॅस आणि त्यानंतर बंद करून घेतलेला आहे. जास्त वेळ तुम्ही जर गॅस चालू ठेवला आणि पाक घट्ट झालाच तर समजा तुमच्या बालुशाही किंवा जिलेबीवरती चांगला स्तर घट्ट तयार होईल. तर हे बघा मी इथे फक्त 1.5च मिनटं गॅस चालू ठेवला, त्यानंतर बंद केला. आणि आता आहे ना इथे मी
बंद केलं आहे. तर चला आता आपण जिलेबीचा जो पीठ आहे ते भिजून घेऊ. तर इथे मी एक छान असं टोपलं घेतलंय. त्यानंतर इथे असं मैदा टाकून घ्यायचा आणि हा मैदा आहे ना या 3 वाट्या आहे, तर मी इथे चाळून घेतलाय म्हणून तो ह्या झाकणामध्ये टाकला होता. तर हे बघा इथे मी थोडासा असा पाऊण चमच इतकाच मी खाता सोडा घेतलेला आहे. तर हे आता इथे मी टाकून देते आणि छान असं. आणि त्यानंतर आहे ना मी अर्धे वाटीच्या इतकं खाली असा डाळडा गरम थोडासा वितळून घेतलेला आहे, कारण की डाळडा आहे ना घट्ट असतो, त्याच्यामुळे थोडासा मी वितळून घेतला. आणि आता हा असं टाकून छान असं पीठ मिक्स करून घेते.
आणि दोन्ही हाताने असं केलं का मग एकदम छान असं चोकडे दाडा लागतो. तुम्ही दाडा किंवा तेलाच्या ऐवजी तूपही जरी टाकलं ना तरी चालतं, पण मी तुपाचा वापर करतच नाही शक्यतो. तर आता इथे मी असा सगळा दाडा छान असा चोळून घेते. तर आता हा राहिलेला दाडा ना आता हे पूर्ण टाकून देते. असं चोळून घेतला ना तर चोखडा लागून जातो मैद्याला डालडा. आता ज्या दाड्यात आपण वाटी घेतली दाड्याची तेच वाटीनं आता इथे थोडं थोडं करून असं पीठ भिजून घ्यायचं. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आता हे मस्त असं करून घेते. जास्त हे करायचं नाही पातळ, एकदम असा एक घट्ट होईपर्यंत तसा करून घ्यायचा. ते बघा. जास्त पाण्याची गरज लागत नाही याला. तर एवढं माझं एक वाटी पाणी संपलेलं आहे. जास्त पाणी घ्यायचं नाही, एवढ्याच पाण्यामध्ये आता मिक्स करून घ्यायचं. तर थोडंसं तुम्हाला इथं आवाज येत असेल टोपल्याचा, तर थोडंसं मला वाटतं थोडंसं पाणी लागते म्हणून थोडंसं काहीतरी पोहे खायचे 2 चमचे इतकंच पाणी घेतलेले आणि ते पण थोडं थोडं टाकून घेते. तर हे बघा. एकदम मस्त असं छान करून घेतलं. असं इतकंच मी असं एकदम असं आबडधोबडच गोळा करून घेतलेला आहे, जास्त बारीक करायचं नाही. आणि नंतर मी पाणी घेत होतो ना, फक्त एकच चमचे इतकंच पाणी वापरले, बाकीचं इतकं पाणी उरलेलं आहे. जास्त पाणी पिठात वापर करू नका, नाहीतर मग काय आपल्या बालुशाहीला लेयर्स पडणार नाही. तर चला आता मी छान अशा बालुशाहीचे आकार करून घेते.
तर हे बघा, इथं असं छान तोडून घ्यायचं, आपल्याला जेवढा बालुशाहीचा आकार पाहिजे तेवढा. तर आता जर तुम्हाला हे वाटत असेल ह्या भेगा पडलेला तर या राहिल्या तरी चालते, कारण की ना छान असं आपल्या लेयर्सवाले बालुशाही दिसेल त्याच्यामुळं. तर हे बघा मस्त झाली की नाही बालुशाहीचा आकार. तर आता ते मी ताटामध्ये ठेवून दुसरी बालुशाही करायला घेते. जास्त जोर लावून बालुशाहीचा आकार करायचा नाही, एकदम असा अलगद हाताने एक जीव करून घ्यायचा फक्त. तर आता थोडंसं आपल्या बोटाला थोडंसं असं काहीतरी पाणी लावून घ्यायचं. तर हे बघा, ज्या वाटीमध्ये पाणी होतं त्याच वाटीनं थोडंसं असं करून घ्यायचं. तर हे बघा झाली की नाही दुसराही छान आकार असा मस्त बालुशाहीचा. आता इथे ना घेतलं असं करून थोडासा चपटा भाग करायचा, म्हणजे बालुशाही एकदम छान अशी मस्त दिसते. तर हे बघा दोन्हीकडून पण असं हे करून घ्यायचं. तर हे बघा मस्त झाली की नाही बालुशाहीचा आकार. एकदम असा अलगद हाताने फेरायचा, गोल करायचा, जास्त करायचा नाही ना. असा कडा एकदम छान अशा मला दगडून घ्यायच्या, फक्त पाणी ना. तर हे बघा हे पण आकार छान झाला आहे. तर मी इतके आता करून घेतले, तेल तापायला ठेवलंय तिकडं. तर आता असे मी 7-8 आकाराचे केलेले आहे. तर चला आपण आता त्यात तळून घेऊ. आता तेल आहे ना थोडंसंच काहीतरी तापलेलं आहे, जास्त तापून घ्यायचं नाही. तर हे बघा असं करून करून असं कसं छान तळून घेते. आणि तेल आहे ना जास्त तापून द्यायचं नाही, नाहीतर काय होतं तेल जास्त तापलं का तर बाहेरून भागच तळून जातो आणि आतमध्ये तसंच राहतो. तर इथे ना आता मस्त ब्राऊन कलर येतोय. अशा करून एक एक थोडेसे करायच्या.
तर इथे ना मी कलर टाकून मस्त छान असा पाक करून घेतला. त्यात कलर टाकला होता केशरी. तर चला आता इथे मस्त छान असा ब्राऊन कलर आलेला आहे बालुशाहीला. तर आपण एक एक करून मस्त अशा टाकून देऊ त्याच्यामध्ये. गरम असताना टाकायचा, जेणेकरून मस्त छान असा पाक आहे ना तर तो एकदम मस्त असा बसतो. तर आता मी इथे सगळे एक एक करून काढते. आता मी ही बालुशाही ना अशी मस्त करून एक एक करून मस्त असं खाली प्रे करते, जेणेकरून चौकडे सगळे बालुशाहीला असा छान आतमध्ये कलर जाईल. ते आता 10 ते 15 मिनटं अशीच बालुशाही पाकामध्ये भिजून ठेवायची, तोपर्यंत मस्त असा छान पाक आतमध्ये जातो. बरं का आपली जिलेबी एकदम मस्त झालेली आहे आज आपली बालुशाही, तर खूप छान आणि मस्त. तर चला मग तुम्हाला आता मी दाखवते बालुशाही. तर एकदम भारी झाली बरं का बालुशाही. आता तुम्हाला मी बालुशाही खाऊन दाखवते.